श्री स्वामी समर्थ. धर्मराजा यांनी मुंगूस यांना तीन प्रश्न विचारले. देवाची खरी सेवा म्हणजे काय? मानवाकडून सर्वात मोठ्या चुका कुठे होतात? वृद्धापकाळासाठी तरुण असताना कोणत्या चार गोष्टी कराव्यात? ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा महाभारत युद्ध जिंकल्यानंतर पांडवांनी हस्तिनापुरात अश्वमेध यज्ञ केला होता. त्या यज्ञाची सर्वत्र स्तुती होत होती. त्या यज्ञात धर्मराजाने सर्व नगरवासियांना अन्नदान केले होते. त्याची स्तुती ऐकून युधिष्ठिर आनंदित झाले. त्यांच्या मुखातून एकच अभिमान निघाला की मी जेवढा यज्ञ केला आहे तसा आजपर्यंत कोणत्याही क्षत्रियाने केला नाही आणि भविष्यातही कोणी करू शकणार नाही. धर्मराजाचे हे उद्दाम ऐकून भगवान श्रीकृष्णांना फार वाईट वाटले. त्याने युधिष्ठिराचा अभिमान नष्ट करण्याचे ठरवले. त्यांना वाटले की इथेच माणूस आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक करतो. जेव्हा जेव्हा त्याला संपत्तीने सन्मानित केले जाते तो स्वतःला त्याचा निर्माता मानू लागतो. त्याची कीर्ती थोडी जरी पसरली तर तो गर्वाने भरून जातो आणि त्याच्यावर कधी संकट आले तर माणूस त्याचा दोष देवाला देतो की देवाने त्याच्यासोबत खूप वाईट केले आहे. जेव्हा चांगले घडते तेव्हा तो कर्ता स्वतःला समजतो आणि काही वाईट झाले तर दोष देवाला देतो. त्याच्या हातात काहीच नाही हे त्याला माहीत असताना तो फक्त एक कठपुतली आहे हे तो मानायला तयारच नाही. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांच्या प्रेरणेने धर्माच्या बैठकीत एक विचित्र घटना घडते. सभेच्या मध्यभागी एक मुंगूस येतो, ज्याचे डोळे निळे होते आणि त्याचे अर्धे शरीर सोन्याचे होते. तो मुंगूस धर्मराजाच्या दरबारात आला आणि मानवी भाषेत बोलू लागला, हे राजा, तू काय उत्सव साजरा करतोस? तुझा हा यज्ञ कुरुक्षेत्रात राहणाऱ्या एका ब्राह्मणाच्या बालीच्या शेरभर दाना एवढाही नाही. मित्रांनो, मुंगुसाचे म्हणणे ऐकून संपूर्ण बैठकीत शांतता पसरली. सर्वांना खूप आश्चर्य वाटले. सभेत बसलेले सर्व ब्राह्मण आणि लोकांनी त्यांना चारही बाजूंनी घेरले आणि प्रश्न विचारू लागले, हे भक्त, आमच्या अशा यज्ञात फक्त ऋषीच जमले आहेत. आमच्या यज्ञाचा निषेध कशाच्या आधारे तुम्ही करतात? आजूबाजूचे लोक आमच्या यज्ञाचे कौतुक करत आहेत. आम्ही हे योग्य कर्तव्य शास्त्रानुसार व न्यायाने पार पाडले आहे. आदरणीय लोकांची विधिवत पूजा केली आहे. मंत्रोच्चारांसह अग्नीस नैवेद्य दाखविला आहे. देण्यायोग्य गोष्टी दान केल्या. मग जाहीर बैठकीत तुम्ही यज्ञाचा निषेध का करत आहेत? तेव्हा तो मुंगूस म्हणतोय, हे ऋषी, हे क्षत्रिय, मी हे खोटं बोललेलो नाही किंवा अभिमानाने बोललो नाही, तर पूर्ण जाणीवपूर्वक बोललो आहे. तुझा यज्ञ त्या ब्राह्मणाच्या उरलेल्या बारलीच्या दाण्या एवढाही नाही. ऐका, मी तुम्हाला तो प्रसंग सांगतो जे माझ्या बाबतीत घडले आहे. काही दिवसांपूर्वी एक गरीब ब्राह्मण आपल्या कुटुंबासह धार्मिक क्षेत्र कुरुक्षेत्र येथे राहत होता. तो ब्राह्मण अत्यंत गरीब होता. तो भिक्षा मागून आपल्या कुटुंबाचा निदर उदरनिर्वाह करत असे.
आणि देवाची प्रार्थना करत असे. देवाच्या सहाव्या भागात ते रोज पती, पत्नी, मुलगा आणि सून यांच्यासोबत बसून जेवायचे. जर त्या दिवशी अन्न उपलब्ध नसेल तर त्या दिवशी त्याचवेळी उपलब्ध असलेलं अन्न ते खायचे. एकदा त्यांच्या ठिकाणी भीषण दुष्काळ पडला. ब्राह्मणाच्या घरी खायला अन्न नव्हते. शेतातील अन्नधान्यही सुकले होते. त्यामुळे भिक्षाही काही मिळत नव्हती. रोज एक षटांश दिवस यायचा आणि निघून जायचा. मात्र त्यांना वेळेवर जेवण मिळू शकले नाही. परिवारातील सर्व लोक उपाशी होते. एके दिवशी दुपारच्या वेळी ब्राह्मणाने भूक आणि उष्णता सहन करीत अन्नाच्या शोधात घर सोडले. हिंडताना बराच वेळ गेला. भूक आणि उष्णतेमुळे तो अस्वस्थ झाला होता, परंतु त्याला कोठूनही अन्न मिळाले नाही. इतर दिवसांप्रमाणे त्या दिवशीही त्याने कुटुंबासह उपवास केला. हळूहळू त्याची प्राणशक्ती कमी होऊ लागली. एके दिवशी त्याला कुठून तरी भरपूर जव मिळाले. त्यांनी ते जव दळून बार्लीच्या रूपात तयार केले. त्यांच्या नियमानुसार त्याने प्रथम अग्नीस दान केले. त्यानंतर काही बार्ली आपापसात वाटून घेतले आणि जेवायला बसले. आज त्याला खूप दिवसांनी जेवणाची सोय होत होती. तो जेवायला बसला असतानाच त्याच्यापेक्षाही भुकेला भुक भुकेलेला ब्राह्मण त्याच्या दारात आला. त्याची अवस्था अत्यंत दयनीय होती. भुकेमुळे त्याची प्रकृती दयनीय झाली होती. डोळे आतमध्ये स्थिरावले होते. तो दारात आला आणि अन्न मागू लागला. ब्राह्मणाने आपल्या दारात भुकेलेला भिकारी पाहिल्यावर तो विचार करू लागला, हा भिकारी मदतीच्या आशेने माझ्या दारात आला आहे. ते माझे पाहुणे आहेत आणि त्यांचा आदर करणे हे आपले कर्तव्य आहे. ब्राह्मणाचे हृदय आनंदाने फुलले. अन्न सोडून तो उठला आणि भुकेल्या भिकाऱ्याकडे गेला आणि त्याला नमस्कार केला. त्याला त्याची तब्येत विचारली. चौकशी केली असता तो अनेक दिवसांपासून उपाशी असल्याचे समोर आले. ब्राह्मणाने त्याला आदराने आपल्या झोपडीत बोलावले आणि समोरचा बार्ली उचलून त्याला खायला दिले. धन्य त्या ब्राह्मणाचा त्याग आणि भक्ती, ज्याने अतिथीची सेवा करण्यासाठी स्वतःला उपाशी ठेवले, पण पाहुण्यांना उपाशी ठेवले नाही. भिकाऱ्याने पटकन ते बार्ली खाल्ले, पण त्या बार्लीने त्याची भूक भागली नाही. ब्राह्मणाने पाहिले की अतिथी देवता माझा बार्ली खाऊनही उपाशी वाटत आहे. ब्राह्मण विचार करत होता की त्याचे समाधान कसे करायचे. पतीला काळजीत पडलेले पाहून ब्राह्मणीने तिच्या समोरचा बार्ली खाल्ला नाही. तिने आपला भाग उचलला आणि आपल्या पतीला दिला आणि ती म्हणाली, हे घ्या आणि अतिथीला खाऊ द्या. मित्रांनो, आपल्या पत्नीचे हे शब्द ऐकून ब्राह्मणाने आपल्या पत्नीला विचारले की, अरे कल्याणी, तू धन्य आहेस जी अतिथीची सेवा करण्यासाठी उपाशी राहिली. मी तुम्हाला असं करायला सांगू शकत नाही, कारण कीटक आणि प्राण्यांचेही कर्तव्य आहे की त्यांच्या स्त्रियांचे संरक्षण करणे, पालनपोषण करणे. मग माणसाबद्दल आपण काय बोलू शकतो? पुरुष असूनही जो त्याचे पोषण स्त्रीकडून करून घेतो तो माणूस निदेश निषेधास पात्र आहे. त्याला स्वर्गाची प्राप्ती होत नाही. धर्म, पैसा, काम, सेवा, वंशाचे रक्षण आणि धर्माचे कर्मकांड हे सर्व स्त्रिया रक्षणातून घडते. जे पुरुष स्त्रियांचे रक्षण करू शकत नाहीत ते जगात मोठ्या वाईटाच्या अधीन आहेत आणि पुढच्या जगात गेल्यावर नरकात त्यांना जावे लागेल.
ब्राह्मण म्हणाला, प्रिये, तुझे पालनपोषण करणे हे माझे कर्तव्य आहे. मग मी या पाहुण्याला तुझे जेवण कसे देऊ? मित्रांनो, पतीचे म्हणणे ऐकून ब्राह्मणीन म्हणाली, हे प्राणनाथ, आम्हा दोघांना धर्म आणि अर्थ एकच आहे. तुम्ही उपाशी राहिलात तर मीही उपाशी राहीन. तुम्हाला भूक लागली असताना मी कसे खाऊ शकते? मित्रांनो, पत्नीच्या विनंतीवरून ब्राह्मणाने तिचा वाटा अतिथीला दिला. अतिथीनेही तो खाल्ला, परंतु त्याची भूक शांत झाली नाही. ब्राह्मण पुन्हा चिंतेत पडला. आता त्याला काय देऊ? मित्रांनो, दरम्यान ब्राह्मणपुत्रानेही बारलीचा वाटा न खाऊन ब्राह्मणाला दिला. बाबा, या अतिथीला माझा बारली खायला द्या, मी पाणी पिऊन राहीन. आपल्या मुलाचा त्याग पाहून वडील म्हणाले, बेटा, तू हजार वर्ष जरी जगलास तरी माझ्यासाठी तू मुलगाच राहणार आहेस. मला माहीत आहे की मुलाची भूक तीव्र आहे. माझे वय झाले आहे, भूक लागली तरी काही दिवस मी जगू शकतो आणि माझे वय झाल्यामुळे मला भूकही लागत नाही. पण तू अजून लहान आहेस, हा बार्ली खाऊन तू तुझा जीव वाचवू शकतोस. मित्रांनो, ब्राह्मणपुत्र म्हणाला, बाबा, मी तुमचा मुलगा आहे आणि तुमच्या शब्दाचे रक्षण करणे ही माझी जबाबदारी आहे. असे बोलून त्याने आपला वाटा अतिथीला खायला दिला. पाहुण्याने तेही खाल्ले, पण तरीही त्याची भूक भागत नव्हती. ब्राह्मण पुन्हा काळजीत पडला. मित्रांनो, सासऱ्यांना काळजीत पडलेले पाहून सुनेनेही बारलीचा वाटा उचलला आणि अतिथीला सेवन करायला दिला. अतिथी ब्राह्मणाने तेही खाल्ले. चौघांचा त्याग आणि समर्पण पाहून त्याला खूप आनंद झाला. त्या अतिथीचे रूपांतर धर्मात झाले आणि तो ब्राह्मण आणि त्याच्या कुटुंबियांना म्हणाला, भूक माणसाची बुद्धी नष्ट करते. भुकेमुळे माणूस धार्मिक विचारांचा लोभी होतो. पण तुमची परिस्थिती नसूनही तुमची परोपकाराची आवड कायम राहिली, तुमची कीर्ती कायम राहिली. मित्रांनो, धर्माने या चौघांना स्वर्गात पाठवले. मुंगुसाने म्हटले, हे ज्ञानी ऋषी, माझे माझे बीळ त्याच ब्राह्मणाच्या घराजवळ होते. मी माझ्या बी बिळातून बाहेर आलो आणि मला त्या ठिकाणी वास येऊ लागला. जिथे ब्राह्मणाने त्या व्यक्तीला अन्न दिले होते. मी त्या जागेचा वास घेऊ लागलो आणि माझे अर्धे शरीर सोन्याचे झाले. अर्धे शरीर सोन्याचे झाल्याचा मला खूप आनंद झाला. पण तेव्हापासून मी माझे संपूर्ण शरीर सोन्याचे करण्यासाठी हिंडत होतो. मी अनेक यज्ञस्थळी जाऊन तिथल्या जागेचा वास घेतला, पण माझ्या शरीराचे पूर्ण सोने होऊ शकले नाही. जेव्हा मी लोकांकडून ऐकले की धर्मराजाने खूप मोठा यज्ञ केला आहे, या यज्ञाची मी खूप स्तुती ऐकून मी इथे आलो. वाटलं इथे येऊन मी माझं पूर्ण शरीर सोन्यासारखं होऊ शकेल, पण इथे येऊनही पूर्ण सोन्यासारखं होऊ शकलो नाही. म्हणूनच मी हसून म्हणालो की हा यज्ञ ब्राह्मणाच्या बारलीच्या शेरभर दाण्या इतकाही नाही. हा यज्ञ त्या यज्ञापेक्षा खरोखरच चांगला असता तर मी सोन्याचा बनलो असतो. मित्रांनो, मुंगुसाचे म्हणणे ऐकून धर्मराजाचे मस्तक खाली झुकले. त्याला समजलं की यात माझी कुठलीच भूमिका नाही. या अभिमानाची त्याला लाज वाटत होती. सर्व काही घडवणारा आणि घडवून आणणारा देव आहे. या यज्ञाचे श्रेय स्वतःला देणारा मी मूर्ख होतो. मित्रांनो, धर्मराजा स्व सर्वांची माफी मागून मुंगुसाला म्हणाले, हे पूजनीय आत्म्या, तू खूप विद्वान दिसतोस. कृपया माझ्या काही प्रश्नांचे उत्तर द्या. माझ्या मनातील शंका दूर कराव्यात. मित्रांनो, धर्मराजाने मुंगुसाला विचारले, देवाची खरी सेवा काय आहे? माणूस सर्वात मोठी चूक कुठे करतो आणि म्हातारपणासाठी माणसाने तारुण्यात कोणत्या चार गोष्टी केल्या पाहिजेत? तेव्हा मुंगूस म्हणाले, हे धर्मराजा, भगवंताची खरी सेवा म्हणजे जीवावर जीवांवर दया करणे होय. त्यांच्याबद्दल सहानुभूतीची भावना, परोपकाराची भावना, दीनांची सेवा, भुकेल्यांना अन्न, आजारी लोकांना औषध आणि हरवलेल्यांना योग्य दिशा, अहिंसेचे व्रत. सांसारिक गोष्टींचा अभिमान बाळगणे ही माणसाची सर्वात मोठी चूक आहे. तो त्याच्या मालकीच्या नसलेल्या गोष्टींच्या मागे धावतो, त्याचा अभिमान बाळगतो, तो स्वतःला प्रत्येक कामाचा कर्ता समजतो. म्हातारपण टाळण्यासाठी माणसाने तारुण्यात या चार गोष्टी केल्या पाहिजेत. एक, संपत्ती जमा करणे. दुसरी गोष्ट म्हणजे मुलांमध्ये मूल्याची बीजे पेरा. तिसरी गोष्ट म्हणजे देवाचे नामस्मरण करण्याची सवय ठेवा. चौथी गोष्ट म्हणजे तुमच्या शरीराचा आणि सहनशक्तीचा सराव करत राहणे. म्हातारपणीही काहीतरी करत राहावं. तारुण्यात घेतलेली विश्रांती म्हातारपणात खूप वेदनादायक ठरते. म्हणून स्वतःला कधीही निरुपयोगी ठेवू नका. या शरीरातून सारखे काम करून घेतले पाहिजे. या शरीराला तुम्ही जितकी विश्रांती द्याल तितका तुम्हाला वृद्धापकाळात त्रास होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.